श्री चंद्रकांत बाबुराव पाटील, मुक्काम पोस्ट साखरे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. मी स्वतः शेतकरी बोलतोय. दीपा कंपनीची भेंडी ही मी स्वतः लावली आहे. जळगाव जिल्ह्यात एक नंबर वाण आहे. तोडायला बी एकदम सोपी आहे. जळगाव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की ही वाण वापरून बघा. आपल्या महाराष्ट्राची कंपनी आहे आणि कंपनी एकदम चांगली आहे. माझे अठरा तोडे झाले, मे महिन्यात लागवड केली आहे. आजही भेंडी एकदम सुपर आहे. मी स्वतः भेंडीमध्ये उभा आहे, स्वतः तोडतोय. माझा स्वतः बघा आणि माझ्यावर भरोसा ठेवा. आणि ही कंपनी चांगली आहे. दीपा कंपनी वाण लावून बघा एकदा, पाहून तुम्ही खात्री करा. कुणी काही काही सांगायचं नाही, पण स्वतः करा तेव्हा समजेल. दीपा ही चार महिन्यापासून मी हा प्लॉट पाहिला आहे, हिरवागार आहे. हो, मी मी स्वतः लावला आहे, तुम्ही पण लावून बघा. भेंडी एकदम तोडायला सोपी आहे. चार महिन्यापासून प्लॉट अजून काहीच फरक नाही आहे. हे स्वतः तुम्ही, मी प्लॉटमध्ये उभा आहे, स्वतः बघा. एकदम मस्त वाहन आहे. दीपा कंपनी एकदम चांगली आहे, तुम्ही लावा. आजही ही कंपनी सगळ्या मार्केटमध्ये अठरा तोड्यापासून मी माल देतोय. माल बी मस्त आहे. मार्केटमध्ये बा व्यापारी पण म्हणताय की सुपर माल आहे. माल पण भाव चांगला मिळतोय. तुम्ही लावून बघा.